सामान्य जनतेचे निर्भीड व्यासपीठ, Prakhar Bhumika News. चाळीसगाव नगर परिषदेवर भाजपचा झेंडा. आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा मंगेश चव्हाण नगराध्यक्षपदी निवड. चाळीसगाव नगर परिषद भाजपचे चोवीस तर शहर विकास आघाडीचे दहा, अपक्ष दोन उमेदवार निवडून आलेले असून एकूण छत्तीस जागांसाठी ही लढत झाली होती. चाळीसगाव नगर परिषदेवर भाजपाचे एक हाती सत्ता मिळवली आहे. Prakhar Bhumika News साठी प्रतिनिधी कल्पेश महाले, चाळीसगाव.
चाळीसगाव नगरपरिषदेवर नगरपालिका स्थापना झाल्यापासून सर्वात जास्त मताधिक्यांनी नगरसेवक निवडून येण्याचा विक्रम आज भारतीय जनता पार्टीने प्रस्थापित केला. चोवीस नगरसेवक आणि एकाचा अजून चाललंय, पंचवीसचा आकडा प्लस सहा हजारपेक्षा जास्त मताधिक्य नगराध्यक्ष पदाला. मला असं वाटतं की जनतेने दिलेला हा विकासाला कौल आहे. हा देवेंद्रजींच्या नेतृत्वावरचा विश्वास, गिरीश भाऊंच्या नेतृत्वावरचा विश्वास आणि चाळीसगाव मतदारसंघामध्ये मी विकास कामांच्या माध्यमातून लोकांकडे जो माझा अप्रोच राहिला आणि हा विजय मी सर्वप्रथम चाळीसगावकरांच्या चरणी नतमस्तक होऊन अर्पण करतो आणि एकच सांगेल की एक नवीन विकासाचा अध्याय या चाळीसगावसाठी लिहिण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. मी एवढंच सांगेल. धन्यवाद.
अ,
जनतेने अतिशय सुस्पष्ट विकासाला कौल दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला आहे. भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्ते, हितचिंतक ज्यांनी परिश्रम घेतले त्यांच्यावरही जनतेने विश्वास ठेवला आहे. मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
दादा, आपण किशोर आप्पांना तो चॅलेंज केला होता का तुमच्या एक नगरसेवक निवडून आण- आणून दाखवा, इथे आला नाहीये.
कुठे आला किशोर आप्पा पाटील यांचे सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जमा झालं, एकही त्यांचा उमेदवार निवडून आला नाही. त्यांनी खूप मोठी गर्जना केली होती की आता मंगेश चव्हाणला आम्ही आसमान दाखवू. चाळीसगावकरांनी पाचोऱ्याचं पार्सल पाचोऱ्याला परत पाठवलं. चाळीसगावकर जनता सुज्ञ आहे. इतिहासात गेल्या पन्नास वर्षात एवढे नगरसेवक कधीही भारतीय जनता पार्टीला निवडून आले नाहीत, तेवढे नगरसेवक यावेळेस निवडून आले. शिवसेना, उबाठा गट, शिंदे गट सगळे वेगवेगळे असताना एकट्या भाजपाची एवढी ताकद आज या सगळ्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची आज दिसून आली आणि मला असं वाटतं की हा कौल हा विकासाला आहे.
माझ्या चाळीसगावच्या तमाम अ, माता भगिनींना खरं त्यांचे आभार मानते की त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला आणि खरं तर ते विकासासोबत राहिले, त्यामुळे त्यांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानते आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार निवडून आले सगळ्यांचं अभिनंदन करते.
ताई, चाळीस वर्षानंतर भाजपाची पहिल्यांदा सत्ता आली आहे, तुम्ही याकडे कसं बघता आणि चाळीसगावच्या विकासामध्ये तुमच्या सर्वात प्रथम म्हणजे कोणती गोष्टीला असेल?
अ, नक्कीच चाळीसगावची जनता ही सुजाण आहे आणि म्हणून त्यांनी विकासाला मत दिलं आहे आणि चाळीसगावच्या जनतेने आमच्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरून आम्ही.
चाळीसगाव शहर हे महाराष्ट्रात नंबर वन कसं बनेल याकडे आमचा कल राहणार आहे.